गलंदवाडी येथे मोठा दरोडा. चोरट्यांनी घरामध्ये घुसून पती पत्नीस चाकू व कोयत्याने धाक दाखवत जीव मारण्याची धमकी देत धाडसी दरोडा घातल्याची घटना गलंदवाडी, तालुका मोहोळ येथे घडली. यात चोरट्यांनी दोन लाख एकवीस हजार रुपयाचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी अज्ञात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. विशेष म्हणजे चोरट्यांनी जाताना बाहेरून दरवाजा बंद करून गेले. याबाबतची हकीकत अशी की सिद्धू थिटे व तानाजी थिटे हे पती पत्नी नेहमीप्रमाणे रात्री जेवण करून झोपले होते. मध्यरात्री दीड ते दोनच्या वाजण्याच्या सुमारास त्यांच्या घरात सहा इसम घुसले आणि सिद्धू थिटे व तानाजी थिटे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून चाकू व कोयत्याने धाक दाखवत जीवे मारण्याची धमकी दिली. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रतिम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवकर, सोलापूर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप, police inspector Hemant Shendge, police inspector Ajay Keskar यांनी मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस पुढील तपास करीत आहे.